गळ्यात mangalsutra घातलेल्या अनेक महिला आपण पाहतो, पण हातासाठी mangalsutra हे जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही कधी केलाय का? आजकाल गळ्यात mangalsutra घालण्याचा जेवढा ट्रेंड आहे तेवढाच तो हातात ब्रेसलेटच्या स्वरूपात घालण्याचाही ट्रेंड आहे. या प्रश्नाबाबत ज्योतिषीय माहिती चला समजून घेऊया. शिवाय mangalsutra हातात घालणं कितपत योग्य आहे हेही जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही सांस्कृतिक प्रथेला प्रतिकात्मक महत्त्व असतं. अशीच एक परंपरा म्हणजे गळ्यात mangalsutra घालणं. खरं तर हा आपल्या संस्कृतीचा एक भाग मानला जातो आणि वर्षानुवर्ष स्त्रियांनी लग्नाचं प्रतीक म्हणून ते परिधान केलेलं आहे. mangalsutra हा लग्न झालेल्या स्त्रीचा महत्त्वाचा अलंकार असला तरी mangalsutra म्हणजे नक्की काय? तर mangalsutra हा शब्द दोन शब्दांनी तयार होतो, मंगळ आणि सूत्र, अर्थात पवित्र असं ते सूत्र आहे. मंगळसूत्राला हिंदू धर्मामध्ये पवित्र सूत्र मानण्यात येतं. भारतामध्ये अनेक ठिकाणी लग्न झाल्यानंतर mangalsutra घालण्याची प्रथा आहे. काही आधुनिक महिला हल्ली mangalsutra घालत नाहीत, तर काही महिला आता ब्रेसलेट करून हातातही मंगळसूत्राचं ब्रेसलेट घालतात. mangalsutra हे सौभाग्याचं लक्षण आहे. हे महिलांचं सर्वात महत्त्वाचं आभूषण आहे. सोन्यानं आणि काळ्या मण्यांनी हे mangalsutra बनवलं जातं. गळ्याभोवती अगदी लहान ते छातीच्या खाली इतक्या लांबीचं हे mangalsutra असतं. विवाहित महिला mangalsutra घालणं अत्यंत शुभ मानतात. आता mangalsutra हा एक पारंपरिक अलंकार आहे जो हिंदू महिलांनी त्यांच्या वैवाहिक स्थितीचं प्रतीक म्हणून परिधान केलाय. हे सहसा गळ्यात घातलं जातं आणि पतीला समृद्धी, दीर्घायुष्य आणि कल्याण आणतं असं मानलं जातं. mangalsutra हा केवळ दागिन्यांचा तुकडा नाही, तर त्याचं सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्वही आहे. हे वैवाहिक आनंदाचं प्रतीक म्हणून देखील पाहिलं जातं आणि असं मानलं जातं की ते परिधान केल्यानं पतीला दीर्घायुष्य मिळतं. आजकाल गळ्यात तसेच हातात mangalsutra घालण्याची प्रथा प्रसिद्ध आहे, ज्याचं वेगळं महत्त्व आहे. मात्र mangalsutra हातात घालता येईल का? mangalsutra हातात परिधान करणं कितपत योग्य आहे? तर याचं उत्तर असं मिळतं की हातावर mangalsutra घालणं ही हिंदू परंपरा नाही, मात्र ते हातावर घालता येऊ शकतं. जरी काही वेळा हे असामान्यही असू शकतं, मात्र हे वाईट शकून मानलं जात नाही. प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार हातावर mangalsutra परिधान करू शकतात. ती आपली वैयक्तिक निवड असू शकते आणि ज्योतिषशास्त्रातही ते निषिद्ध मानलं गेलं नाही, असं ज्योतिषतज्ज्ञही सांगतात.
मग ते mangalsutra कोणत्या हातात घालायचं? तर असं म्हणतात की हातात mangalsutra परिधान करायचं असेल तर ते उजव्या हातातच परिधान करावं, जेणेकरून त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. वास्तविक डाव्या हाताचा वापर कोणत्याही शुभकार्यात केला जात नाही, त्यामुळे लग्नाशी संबंधित दागिने देखील डाव्या हाताच्या ऐवजी उजव्या हातात परिधान केले जातात आणि ते करावे. नुसतं फॅशन म्हणून mangalsutra परिधान करायचं असलं तरीसुद्धा उजव्या हातातच ते परिधान करणं चांगलं मानलं गेलंय. mangalsutra एक पवित्र स्त्रीच्या विवाहाचं पावित्र्य व्यक्त करते आणि तिचं शिवाय तिच्या पतीमधील सौभाग्य आणि आनंदात येणाऱ्या अडचणींपासून संरक्षणही करते, असा उल्लेख शास्त्रात आहे असं म्हणतात. विवाहित स्त्रीच्या जीवनात मंगळसूत्राचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि ते परिधान करण्याला केवळ धार्मिक अर्थच नाही तर सामाजिक आणि पारंपरिक महत्त्व देखील आहे. मंगळसूत्रात काळे मणी वापरले जातात आणि ते अतिशय पवित्र मानले जातात. धार्मिक विचारसरणीनुसार mangalsutra लग्नानंतरच परिधान केलं पाहिजे, कारण स्त्रीच्या विवाहित स्थितीचा अर्थ राखण्यास ते मदत करते. मात्र mangalsutra परिधान करण्याचे फायदेही आहेत. mangalsutra हा केवळ दागिन्यांचा तुकडा नसून ते दोन आत्म्यांमधील प्रेम, बंध आणि भावनिक संबंधाचं प्रतीक मानलं गेलंय. त्यात अनेक सांस्कृतिक मूल्य आणि भावना आहेत. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे mangalsutra दोन संस्कृत शब्दांनी बनलेलं आहे, एक मंगळ आणि सूत्र म्हणजे पवित्र धागा. मंगळसूत्राचं महत्त्व मात्र सगळीकडे सारखं आहे. सहसा mangalsutra हे पोटापर्यंत लांब असावं असं पूर्वीपासून सांगण्यात येतं, कारण पोटाजवळ अनाहत चक्राचं स्थान असतं. मंगळसूत्राच्या वाट्या या अनाहत चक्राला स्पर्श करत राहतात आणि त्यामुळे घरातील स्त्रीचं मन शांत राहतं असं सांगण्यात येतं. तसंच या अनाहत चक्रामधून महिलांना आत्मिक शक्ती मिळून त्याचा सकारात्मक प्रभाव हा स्त्रीच्या वागण्यावर पडत असल्याचंही वैज्ञानिक कारण देण्यात येतं. या गोष्टी माहिती नसल्यामुळे अथवा यातील वैज्ञानिक कारण ज्ञात नसल्यामुळे अनेक महिला आपल्या स्टाईल स्टेटमेंटला शोभत नाही म्हणून mangalsutra घालत नाहीत किंवा आजकाल ब्रेसलेट mangalsutra अथवा वेगळं डिझाईनदार मंगळसूत्रही बाजारामध्ये उपलब्ध असतात आणि तेच स्त्रिया परिधान करत असतात. शेवटी आपल्या आवडीनिवडीनुसार आणि ट्रेंडनुसार mangalsutra परिधान केलं जातं. मात्र mangalsutra परिधान करताना या मंगळसूत्रात जे मणी आहेत त्याची काळजी घेणंही तितकं महत्त्वाचं आहे. असं म्हणतात की mangalsutra साधारणपणे काळ्या मण्यांचं घालावं. मंगळसूत्रात काळे मणी ठेवण्याच्या विविध प्रतिकात्मक व्याख्या आहेत. त्यातील प्रत्येक mangalsutra त्याचं महत्त्व अधिक आहे, कारण यामध्ये वापरलेले काळे मणी हे वाईट शक्तींपासून स्त्रियांचं रक्षण करतात.
शिवाय काळा रंग ताकद आणि लवचिकतेशी संबंधित आहे. लग्नाचा प्रवास चढ उतारांनी भरलेला असतो आणि काळ्या मण्यांचं mangalsutra हे विवाहित जोडप्यांना जीवनातील आव्हानं अतूट ताकदीनं आणि एकतेनं सांभाळण्याचं प्रतीक मानलं जातं. साधारणपणे गळ्यात mangalsutra घालण्याचा सल्ला दिला जातो, मात्र आपल्या आवडीनुसार ते हातात ब्रेसलेट म्हणूनही परिधान केलं जाऊ शकतं असं म्हणतात. शेवटी ज्याच्या त्याच्या आवडीचा तो भाग मानला गेलाय. याचबरोबर अनेकदा mangalsutra हे उलटं परिधान केलं जातं. मंगळसूत्रात दोन धाग्यामध्ये काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात. यातील एक वाटी माहेरची तर दुसरी सासरची असते. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचं बंधन, चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ असतात. शिवाय मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू म्हणतात. मंगळसूत्राच्या दोन वाट्यांपैकी एकात हळद आणि दुसऱ्यात कुंकू भरून उलटं mangalsutra लग्नात परिधान केलं जातं, जेणेकरून इतरांना समजतं की महिला नुकतीच सौभाग्यवती झाली आहे, तिचं नुकतंच लग्न झालं आहे. तर mangalsutra म्हणजे काय? mangalsutra हातात परिधान केलं जाऊ शकतं का? मग हातात परिधान करायचं असेल तर ते कोणत्या हातात परिधान करावं? लग्नाचे काही दिवस mangalsutra उलटं का परिधान करतात आणि या मंगळसूत्रात कोणते मणी असावे? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त मंगळसूत्राबाबतीत आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. शिवाय मंगळसूत्रामधील काळे मणी आणि वाट्यांचा आध्यात्मिक अर्थ आहे. मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची तर दुसरी वाटी शक्तीचं प्रतीक आहे. शिवशक्तीच्या बळावरच सासरच्या मंडळींचं रक्षण आणि सांभाळ करावयाचा असतो असं म्हणतात. दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुलदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवीची उपासना करण्यासंबंधित हिंदू धर्मानं दिलेल्या परवानगीतील आदानप्रदानाचं द्योतक आहे असं म्हणतात. याचबरोबर माहेरच्या वाटीत हळद तर सासरच्या वाटीत कुंकू भरून कुलदेवीला स्मरून मंगळसूत्राची पूजा करून मग गळ्यात परिधान केलं जातं. mangalsutra हे सौभाग्याचं लेणं असल्यानं वैवाहिक स्त्रिया हे धारण करत असतात. याचबरोबर या मंगळसूत्राची लांबी पोटापर्यंत असावी असं म्हणतात, कारण येथे अनाहत चक्राचं स्थान असतं. मंगळसूत्राच्या वाट्या स्त्रियांच्या अनाहत चक्राला स्पर्श झाल्या तर यामुळे स्त्रियांचं मन आणि चित्त शांत राहतं. त्या चक्रामधून स्त्रीला आत्मिक शक्ती मिळते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो असंही सांगितलं जातं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.